थोडक्यात तुमचं चार शब्द बोला. त्यामुळं काय सांगायचं आणि काय ठेवायचं हे आता बघूया काय करायचं ते. आज आता 8 मार्च आपण साजरा करतोय, महिला दिन आहे आणि प्रास्ताविकामध्ये आपल्या सौ भोकरे मॅडमनी आपल्याला प्रास्ताविकामध्ये 8 मार्च का साजरा करायचा, का करतो हे सांगितले. आता ही शांत खाली बसलेली जी जमीन जरा भाजत असेल त्याचा विचार करून तुम्ही शांत बसावं ही अपेक्षा आहे. परंतु आम्हाला प्रत्येक वेळी हे तुम्हाला खाली बसवायचं, पुन्हा कार्यक्रम घ्यायचा किंवा हे सगळं नियोजन करायचं, तुम्हाला वाटत असेल की हे का करतायत, परंतु याच्या मागं बरेचसे उद्देश आहेत. अरे आता तुम्ही हे गाणं जे ऐकला हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, त्यांचं एक उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व, एक स्वराज्य स्थापनेच्या पाठीमागे असणारे कर्तृत्व हे घडण्यासाठी त्यांच्या पाठीमागे कोण होत्या हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. कोण होतं त्यांच्या पाठीमागं? शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजामाता, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजामाता यांचं योगदान आपण विसरून चालणार नाही. आता तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्व गाजवलेलं आहे. सुरुवात करायची म्हटलं तर आपण कुठून करूया? एक तर सर्वात उच्च पद आपल्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? कोण सांगते? अरे राष्ट्रपती विचारले, पंतप्रधान विचारलेले नाही. आपल्या भारताचे राष्ट्रपती पद आता सध्या भूषवणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचं नाव कोण सांगते बघूया. हा छान. तर द्रौपदी मुर्मू ह्या एक महिला राष्ट्रपती पद भूषवणाऱ्या एक अत्यंत उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व आहे. आणि यांचाच आपण जर अभ्यास केला तर त्यांचं जे बालपण आहे ते आपण विचार, त्यांचं कष्ट आहे हे तिथं आपण समजून घ्यायला पाहिजे. आता तुम्हाला खाली बसून इथं बसणं फार त्रासदायक होते, परंतु आपण ज्या स्त्रिया एक प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे गेलेल्या आहेत या प्रत्येकाचं एक एक नाव कोणा सांगता येते का बघूया. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया ज्या पुढे आहेत त्या प्रत्येकाचं तुम्हाला जी माहिती आहे त्याच्यातलं एक नाव सांगायचं आहे. खाली बसून तुम्ही आतापर्यंत भरपूर दंगा केलाय, बरोबर आहे की नाही? पुढे येऊन बोलायचं धाडस होत नाही. कोण सांगते?
हाय बघा.
हा
या या या.
नाही, मला स्त्री ही शक्ती आहे, पुरुष हा तिला साथ देणारा असावा. तो मग वडील असेल, भाऊ असेल किंवा पती असेल, प्रत्येक रूपामध्ये तो स्त्रियांच्या साथीला असला पाहिजे.
पंतप्रधान इंदिरा गांधी.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी.
अंतराळवीर कल्पना चावला.
कल्पना चावला असेल. त्याचप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या CEO असतील किंवा ज्या महिला आहेत, या महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आणि ह्या महिलांचं योगदान आपण विसरून चालणार नाही. आता तुम्हाला माहिती असेल आपल्या शाळेचा इतिहास किंवा आपल्या शाळेमध्ये गेल्या वर्षीपर्यंत असणाऱ्या पाटील मॅडमची आठवण झाल्याशिवाय इथं राहत नाही. कारण का या शाळेची धुरा त्यांनी गेले 25 ते 27 30 वर्ष अत्यंत उत्कृष्टपणे सांभाळलेली आहे आणि त्यासुद्धा एक महिला होत्या आणि त्यांचंसुद्धा इथं आपण स्मरण करायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांच्या योगदानामुळेच प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया अग्रेसर आहेत. त्यांनी जर शाळा काढल्या नसत्या, त्या ठिकाणी जर स्त्रियांच्या शिक्षणाची संधी दिली नसती, तर आज आम्ही या मंचावरती बसलेल्या ज्या स्त्रिया आहेत किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्या तुम्हाला तिथं दिसल्या नसत्या. आता थोड्याच वेळात बोलण्याची संधी दिलेली आहे, तर सुरुवात आपण घरापासून करायची आहे. तुम्हाला एकच काम करायचं आहे. 8 मार्च आहे, तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही आपल्या घरापासून सुरुवात करा. घरामध्ये असणारी तुमची आई असेल, बहीण असेल किंवा घरामध्ये असणारी मावशी असेल, यांचा सन्मान करायला शिका. जागतिक महिला दिनानिमित्त या महिला दिन आयोजित करण्याची काही उद्दिष्ट आहेत. याच्या मागे स्त्री सक्षमीकरण आहे. त्याचप्रमाणे दुसरा उद्दिष्ट असा आहे की स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने संधी द्यायची, हा एक उद्देश आहे. त्याचप्रमाणे सगळ्या ज्या सुविधा आहेत या सर्व स्त्रियांच्यापर्यंत, तळागाळातल्या किंवा सर्वसामान्य स्त्रियांच्यापर्यंत ह्या सुविधा पोहोचवायच्या आहेत. याचा उद्देश जरी तुम्हाला कळला तरी 8 मार्च साजरा केल्याचा सार्थक होणार आहे. वरती बघायला तर 8 मार्च आपण महिला दिन साजरा करतोय, तर घरापासून सुरुवात करा. तुमच्या घरातली स्त्री, काही घरात स्त्रिया गृहिणी असतील, परंतु त्यांच्या कडे खूप असं मोठी जबाबदारी आहे. घरातला स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करायला जर तुम्ही बघितलात तर बाहेर जर तुम्ही एखादी स्त्री आपण स्वयंपाकाला ठेवलं पैसे देऊन, तर ती किमान 2000 रुपये घेते. त्याचप्रमाणे धुणं भांडी असतील किंवा आणखी काही घरातली कामं असतील ती सुद्धा करायला पैसे घेतले जातात. परंतु तुमच्या घरातली जी आई आहे तिच्या कामाची तुम्ही जरा कदर करायला शिका.
8 मार्च साजरा करण्याचा एक उद्देश, एक प्रयत्न आपण घरातून करायचा आहे. तिच्या ज्या कामाची जो मोबदला आहे तो तुम्ही तिला द्यावा अशी तिची अपेक्षा नाही आहे, परंतु तिच्याकडून एक अपेक्षा आहे की तिला मान द्यावा, सन्मान द्यावा. आणखी तुमच्या घराची सर्व जबाबदारी मुली देणारच की, मुलगी आहे त्यामुळे तिला मुली असं सर म्हणतात की मुलींनी सुद्धा ती आईला मान द्यायला पाहिजे. देताय असं सरांना सांगूया आपण सर्वांच्या वतीनं. घरामध्ये तिला किती त्रास होतो, किती तिला यातना होतात, त्याचप्रमाणे घरातली गृहिणी म्हणून ती काम करते, त्याचप्रमाणे बाहेर जाऊन काम सुद्धा करते स्त्रियांच्या बरोबरीनं. मॅडमनी सांगितलं की आता न्यूयॉर्कमध्ये किंवा स्वित्झर्लंडमध्ये काही आंदोलनं झाली तर ती समान मोबदला द्यावा.